नमस्कार. अधोक्षज श्रीकलावरती खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला श्रीकला अधोक्षजला बोलते, अधोक्षज दादा, तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. अधोक्षज दादा, तुम्ही माझ्याविषयी असा विचार कसा काय करू शकता? तेव्हा इंदू बोलते, काय आहे ना श्रीकला, अगं किती नाटकं करणार आहेस अजून? अधोक्षज दादा अधोक्षज दादा बोलून त्याला अजून तुझ्याच जाळ्यात अडकवणार आहेस का? अगं एक गोष्ट लक्षात ठेव, अधोक्षज या इंद्रायणीचा नवरा आहे आणि कितीही काही झालं ना तरीसुद्धा त्याचा इंद्रायणीवरती विश्वास असणारच. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, याचा अर्थ तुम्ही तुम्ही मुद्दामून अधोक्षज दादांच्या मनात माझ्याविषयी विष कालवलंय. असं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही हो इंद्रायणीताई? तेव्हा इंद्रायणी बोलते, आवाज खाली ठेवायचा आणि हे काय बोलतेस तू? मी कशाला विष कालवू? मला काय गरज विष कालवायची? तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस श्रीकला, आणि तुझ्या वागण्याचंच त्याला डाऊट आला म्हणूनच त्यांनी सगळी सत्य खणून काढली आणि तेव्हा तुझं हे सत्य त्याच्यासमोर उघड झालं. मी नाही सांगितलं तो काळी गोळी तू ठेवली होतीस म्हणून. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, बस झाला श्रीकला, आता ही नाटकं बंद कर. अगं गोपाळदादाची बायको म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी उभा राहिलो. तू मला भाऊ मानलंस म्हणून मी तुझ्या त्या पेपरवरती सुद्धा सह्या केल्या. पण तू काय केलंस? तू माझ्याच पाठीत खंजीर खुपसून माझ्या बायकोच्या विरोधात माझ्याच मनात विष कालवत होतीस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? तेव्हा श्रीकला म्हणते, अधोक्षज दादा असं काही नाही, तुम्ही उगाचच विचार करताय माझ्याबद्दल असा. अधोक्षज दादा तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही काय वागताय ना ते बघा आधी. तेवढ्यात घरचे सगळेजण जमलेले असतात. व्यंकू महाराजांना अधोक्षजचा चढलेला आवाज दिसतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे काय चाललंय तुझं? अरे असा का वागतोयस तू? अधोक्षज मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. अरे तू आवाज चढवून बोलतोस तू. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय चाललंय काय अधोक्षज? अरे काय झालं का तुला? असा का वागतोयस तू? तेव्हा अधोक्षज म्हणतो, आई डोक्यावरून पाणी जायला लागलं. खरं सांगायचं तर आता मला समजतच नाही. त्यावेळेला श्रीकला लगेच गोपाळजवळ जाते आणि गोपाळजवळ मुद्दामून रडायला लागते. ती मोठ्याने म्हणते, बघितलं बघितलंस का गोपाळ, बघ तूच बघ तुझा भाऊ कसा वागतोय तो माझ्याशी.
तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, अगं पण तू सुद्धा अधोक्षजला तुझाच भाऊ मानायचीस ना, सारखं सारखं अधोक्षज दादा अधोक्षज दादा करायचीस ना, आणि आता गोपाळजवळ तक्रार काय करतेस? तेव्हा गोपाळ मोठ्याने बोलतो, इंद्रायणी थांब, काय झालंय श्रीकला? आणि अधोक्षज तू माझ्या बायकोशी असं नाही बोलू शकत. एक गोष्ट लक्षात ठेव, ती तुझी मोठी वहिनी आहे आणि तिच्याशी बोलताना असं तुला काहीच वाटत नाही का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, दादा मला सुद्धा माझ्या मोठ्या वहिनीचा मान ठेवायला खूपच आवडलं असतं जर का ती त्या पद्धतीने वागली असती तर. पण दादा श्रीकला जे काही वागते ना ते चुकीचं वागते. अरे आपल्या मनात ती इंदूबद्दल विष कालवते, जेणेकरून इंदू आपल्या मनातून साप उतरली पाहिजे, पण तसं नाही आहे. दादा प्लीज प्लीज दादा विचार कर तुझ्या वागण्याचा, मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, बस करा, अरे काय चाललंय तुमचं? रोज उठून घरात भांडणच चालू आहेत, अरे काय चालू काय आहे? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो तुम्ही बाकी सगळ्यांना कशाला बोलताय, इंदूला बोला ना. इंदू जे काही वागते ते चुकीचं नाही का वागत? मुळात इंदूमुळेच या घरात भांडणं होत आहेत. तेव्हा इंदूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. इंदू म्हणते, काकू तुम्ही माझ्याबद्दल एवढा गैरसमज मनात निर्माण करून ठेवलाय की तुम्हाला काय बोलायचं ना ते समजतच नाहीये. तुम्ही तुमच्या इंदूवरती आरोप करताय, तुमच्या इंदूवरती. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो मी माझ्याच इंदूवरती आरोप करतेय. अगं एक नंबरची खोटारडी निघालीस तू, का माझ्या सुनेबद्दल अधोक्षजच्या मनात विष कालवतेस? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, बस झालं काकू, बस कर. अगं बोलताना विचार कर, तुझ्या तोंडातून जे शब्द निघतायत ना त्या गोष्टीचा तरी विचार कर, नंतर खूपच तुला पश्चाताप होईल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, म्हणजे अधोक्षज तुझं म्हणणं काय आहे? तेव्हा अधोक्षज म्हणतो, जो चेहरा श्रीकलाचा मी पाहिलाय तो चेहरा तुम्हाला अजून सर्वांना दिसला नाही, आणि तो चेहरा जेव्हा तुम्हाला सर्वांना दिसेल ना तेव्हा तुम्ही सर्वजण इंदू समोर हात जोडाल. तेव्हा मात्र इंदू बोलते, जाऊ देत ना अधोक्षज, कशाला उगाच विषय वाढवतो, स्वतःला शांत कर. तेव्हा अधोक्षज बोलतो, नाही हा, मी स्वतःला शांत करणार नाही. आता मात्र सगळ्यांसमोर मला श्रीकलाला चांगलाच धडा शिकवायचा आहे. तेव्हा गोपाळ अधोक्षजच्या अंगावर धावत जातो आणि अधोक्षजला धक्काबुक्की करत म्हणतो, काय करणार आहेस? मला सुद्धा बघायचंय, काय करणार काय आहेस? तेव्हा लगेच गोपाळ असं वागताना बघून इंदू बोलते, गोपाळ थांब, काय करतोयस तू? अरे अधोक्षज तुझा भाऊ आहे आणि तू त्याच्यावरती हात वगैरे काय उचलतोयस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतोय, तू गप्प बसा, हे सर्व तुझ्यामुळे घडतंय.
तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ स्वतःची लायकी ओळख, माझ्या मुलावरती हात नाही उचलायचा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, एक मिनिट अधोक्षज, तू माझ्या बायकोच्या वाटेला जायचं नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, ठीक आहे, मग तिने सुद्धा माझ्या बायकोच्या वाटेला जायचं नाही. जे काही चालू आहे ना ते तिने आत्ताच्या आता थांबवायचं. ती या घराची राख रांगोळी करायला या घरात आले हे तुम्हाला सर्वांना दिसत नाही, पण मला दिसतंय. तेवढ्या श्रीकला इंदूच्या जवळ जाते आणि इंदूला बोलते, झालं समाधान इंद्रायणी ताई, तुमचं झालं समाधान? तुम्हाला हेच पाहिजे होतं ना? तुमच्या मनातून मला तर कायमचं तुम्ही बाजूला केलंच आहे, पण अधोक्षज दादाच्या मनातून सुद्धा उतरवलं. लाज कशी नाही हो वाटत तुम्हाला हे सर्व करताना? आता तुमचं मन भरलंच असेल ना? तेव्हा मात्र अधोक्षजचा राग अनावर होतो आणि अधोक्षज सर्वांदेखत श्री श्रीकलाच्या सनसनीत कानाखाली मारतो. त्यामुळे सगळं घर थरारलेलं असतं. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, अधोक्षज. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, काका बस, आजपर्यंत खूपच संयमीने सगळं घेतलं, पण आता मात्र नाही. आता मात्र माझा संयम तुटला. खरं सांगू का, आता मात्र मला या विषयावर वाद घालायचाच नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अधोक्षज तू असं का वागलास, का तू ति-, तिच्यावरती हात उचललास? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, प्लीज प्लीज काकू समजून घे, मी का असं वागतोय ना ते तरी समजून घे. काकू खरंच तुझ्या अशा वागण्याचा मला त्रास होतो. ज्या इंद्राणीला लहानपणापासून तू सांभाळलंस, तिच्यावरती तुझे संस्कार आहेत, त्या इंद्राणीच्या संस्कारांवरतीच तू आरोप करतेस. खरंच मला खूप भीती वाटतेय. असं का वागतेस तू? असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, बस झाला आता, आता हा विषय समाप्त करा. आणि त्यावेळेला गोपाळ म्हणतो, तू माझ्या बायकोचं थोबाड फोडणार आणि मी गप्प बसायचं? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ हा विषय आहे तिथे थांबव, हा विषय वाढवू नकोस. गोपाळ आता प्लीज या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, प्लीज तुम्ही समजून घ्या तुम्ही काय वागताय ते. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. का असं वागताय, का असं करताय? कधीतरी माझ्या बाजूने बोला. अहो मला या घरात मान नाहीच मिळाला, पण माझ्या श्रीकलाला सुद्धा नाही मिळणार का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तू शांत हो गोपाळ, शांत हो, सगळं काही तुझ्या मनासारखं होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आम्ही सर्वजण तुझ्या सोबतच आहोत आणि कायम सोबतच राहणार. अधोक्षज मात्र तावातावाने घराबाहेर पडलेला असतो.
त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने अधोक्षज अधोक्षज थांब, पण मात्र अधोक्षज व्यंकू महाराजांच्या बोलण्याकडे लक्षच देत नाही. शेवटी व्यंकू महाराजच त्याच्या पाठीपाठी जातात. इकडे अधोक्षज विठुरायाच्या मंदिरामध्ये बसलेला असतो. त्याच वेळेला व्यंकू महाराज तिथे येतात, विठुरायाच्या पाया पडतात आणि अधोक्षजला म्हणतात, काय झालं? खरं सांगायचं तर तू कोणावरतीही आवाज कधी चढवला नाहीस, मग आज का तुझा ताबा सुटला? तेव्हा अधोक्षज म्हणतो, काका खोटारडी आहे ती मुलगी, खोटेपणा करते, आपल्याला सर्वांना फसवते आणि या सर्व गोष्टींमध्ये मात्र माझी इंदू भरडली जातीये. मला खरंच खूप वाईट वाटतंय. ज्या वेळेला माझी इंदू आरडाओरडा करून सर्वांना सांगत होती त्यावेळेला मी तिच्या सोबत नाही राहिलो. खरंच मला खूप वाईट वाटतंय काका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, स्वतःला शांत कर, तू जरा विचार कर, जर का श्रीकला खूपच वाईट आहे तुझ्या म्हणण्यानुसार तर तू सर्वांसमोर तिला असं बोललं पाहिजे होतं का? तू जर का आधी पुरावे दाखवले असतेस तर कदाचित सगळ्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवला असता, पण तू काय केलंस, एक घाव दोन तुकडे, असं करून नाही चालत अधोक्षज. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, काका बस कर, काका माझ्याकडे पर्यायच नव्हता, कारण ती इंदूला ब्लॅकमेल करत होती. अरे आपल्या घरात वाळवी लागली, आपल्या घरात भयानक वादळ आलं, कोणामुळे? त्या श्रीकलामुळे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काय बोलतोयस तू, आता वाळवी लागणं याच्याशी श्रीकलाचा काय संबंध? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, कारण श्रीकला काळी श जादू करणारी मुलगी आहे. अरे तिनेच एक काळी गोळी आपल्या घरात आणून ठेवली होती आणि ती गोळी जेव्हा इंदूने घराबाहेर फेकली तेव्हा आपल्या घरावरचं संकट दूर झालं. हे तुला माहिती नाही पण मला माहिती आहे, कारण मी इंदू आणि श्रीकलाचं बोलणं स्वतःच्या कानाने ऐकलं. हे म्हणतात ना, जोपर्यंत स्वतःच्या कानाने एखादी गोष्ट ऐकत नाही तोपर्यंत त्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही. तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय काका. जोपर्यंत मला श्रीकलाचा खरा चेहरा स्वतःहून पाहायला मिळत नव्हता तोपर्यंत मी तिच्या बाजूने राहिलो, पण श्रीकलाचे शब्द अजून सुद्धा माझ्या कानामध्ये तसेच्या तसे ऐकायला येत आहेत.
कुणीच.
ती जे जे इंदूला बोलली ते ते मला ऐकायला येत आहे. काका मी खरंच सांगतोय, श्रीकला खूपच चुकते आणि तू मात्र तिला पाठीशी घालतोयस. त्यावेळेला श्रीकलाला इकडे खूपच राग आलेला असतो. गोपाळ तिला समजवत असतो. गोपाळ म्हणत असतो, श्रीकला श्रीकला सोडणार नाही तुला, अगं का असं वागतेस तू, तू जरा शांत हो ना. त्यावेळेला श्रीकला म्हणते, गोपाळ गप्प बस. अरे त्या अधोक्षज दादांनी माझ्या कानाखाली मारली आणि तेव्हा मात्र तू गप्प राहिलास, का तू त्यांचं थोबाड फोडलं नाहीस? तेव्हा मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला अगं काय बोलतेस तू, तू गोपाळच्या मनात असं काहीतरी भरवशील असं वाटलं सुद्धा नाही मला. तेव्हा श्रीकला म्हणते, आई आई ते रागाच्या भरात निघून गेलं. आई राग तर येणारच ना, आपण चांगलं वागून सुद्धा जर का आपल्याला वाईट ठरवण्यात येत असेल तर मी तरी काय करणार? आई तुम्हीच विचार करा, माझं काय चुकलंय? आई मला नाही वाटत माझं काही चुकलं म्हणून. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुझं काही चुकलं नसेल पण तू आता जे काही बोललीस ना ते खूपच चुकीचं बोललीस, असा पुन्हा विचार सुद्धा करू नकोस. तू असा विचारच कसा काय केला श्रीकला? तेव्हा श्रीकला म्हणते, बस झालं आई, मला खरंच खूप कंटाळा आला आता या गोष्टींचा, मलाच कळत नाही मी कसं वागावं ते. आता खरंच खरंच पाणी डोक्यावरून जायला लागलंय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मला समजत नाही की अधोक्षज असा कसा वागला, कारण अधोक्षज असा कधी वागूच शकत नाही. आजपर्यंतचं अधोक्षजचं वागणं जर का बघायला गेलीस ना तर सम-, सगळ्यांना समजून घेणारा मुलगा आहे तो, कधीच कोणाच्या विरोधात जाणार नाही, विरोधात बोलणार नाही, कोणावरती आवाज चढवणार नाही. पण आज त्याचा ताबा का सु-, सुटला मला सांगशील का श्रीकला? मला तरी असं वाटतंय की कुठेतरी तू चुकतेस. तेव्हा श्रीकला म्हणते, आई तुम्ही सुद्धा असं बोलताय. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, नाही माझं सुद्धा तेच म्हणणं आहे, लहानपणापासून आदूला मी ओळखतोय, आदू कधीच अ-, असा वागू शकत नाही. जर का समोरच्याचं चुकलं असेल आणि जर का इंद्रायणीला त्रास होणार असेल तर मात्र आदू काही करेल, हे मला लहानपणापासून माहिती आहे. हे ऐकल्यानंतर श्रीकला स्वतःचीच बोलते, एवढं सगळं मी करतीये तरी सुद्धा यांचा मात्र त्या इंद्रायणीवरतीच विश्वास, काय करू मी आता मलाच समजत नाही. तर इकडे व्यंकू महाराज म्हणत असतात, अधोक्षज शांत हो, आता एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी डिरेक्टली जाऊन कोणतीच गोष्ट विचारायची नाही, जोपर्यंत तुझ्या हातात पुरावे येत नाही तोपर्यंत तर नाहीच नाही. आणि जर का तू श्रीकलाच्या विरोधात एक जरी पुरावा आणून मला दिलास तर मी स्वतः तुझ्या पाठीशी उभा राहीन आणि त्या श्रीकलाला धक्के मारून घराबाहेर न काढीन. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, नक्कीच काका मी आता पुरावे आणणार आणि पुरावे आणल्याशिवाय मी बोलणारच नाही. काका तू काळजीच करू नकोस, आता मी पुरावे आणतो की नाही बघ. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज म्हणतात, मग झालं तर कशाला विचार करतोयस, आता मिशन श्रीकला तू चॅप्टर पूर्णपणे क्लोज करून टाक. तेव्हा अधोक्षज बोलतो नक्कीच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज श्रीकलाविषयीचे पुरावे व्यंकू महाराजांना देण्यात यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.